संपूर्ण रायगड जिल्ह्याचं स्वास्थ्य आणि आरोग्याची मदार ज्या रुग्णालयावर आहे ते रायगड जिल्ह्यातील मुख्यालय असलेल्या अलिबाग येथील जिल्हा सामान्य रुग्णालयावर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. मात्र रायगड जिल्ह्यातील 15 तालुक्यातील रुग्ण, नागरिक, अपघातग्रस्त, गर्भवती महिला ज्या रुग्णालयामध्ये उपचार घेण्यासाठी अलिबाग येथे येतात ते रुग्णालयाची इमारत जी आहे ती अत्यंत धोकादायक आलेली आहे. मोडकळीस आलेली ही इमारत केव्हाही कोसळून खूप मोठी दुर्घटना होण्याची भीती वर्तवली जात आहे. अलिबाग नगर परिषदेनं देखील रायगड जिल्ह्यातील सर्वात धोकादायक आणि अलिबागमधील धोकादायक इमारतीमध्ये या इमारतीचा उल्लेख केलेला आहे. त्यामध्ये रायगड जिल्हा परिषदेची इमारत तसेच रायगड जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या इमारतीचा समावेश आहे. आता आपण बघू शकता की रायगड जिल्ह्यातली ही सामान्य रुग्णालयाच्या इमारतीचं डागडुजीचं काम, दुरुस्तीचं काम या ठिकाणी सुरू आहे. नुकताच तारांकित प्रश्न उपस्थित करून अधिवेशनामध्ये यासाठी 150 कोटीहून अधिकचा निधी या नवीन इमारतीसाठी मंजूर झालेला आहे. परंतु आत्तापर्यंत ज्या दुरुस्तीसाठी जो निधी वापरला आहे त्यामध्ये 2 ते 3 इमारती या ठिकाणी झाल्या असल्याचं बोललं जातं आहे. काही सामाजिक कार्यकर्ते आपल्यासोबत बोलण्यासाठी न्यूज स्टेट महाराष्ट्रावर जोडलेले आहेत. काय सांगाल, काय नाव आपलं आणि काय एकूणच परिस्थिती आहे, कशा पद्धतीनं या जिल्हा सामान्य रुग्णालयाची परिस्थिती झालेली आहे, धोकादायक झालेली आहे?
माझं नाव संजय सावंत, मी ते सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो. ही जी इमारत तुम्ही बघताय ही 40 वर्ष जुनी इमारत आहे. ही इमारत दुरुस्त व्हावी किंवा लोकांचे जीव धोक्यात येऊ नये म्हणून आम्ही सतत पाठपुरावा करतो आहे. म्हणजे गेली 7-8 वर्ष आम्ही याचा पाठपुरावा करतो आहे. आता अलिबाग नगरपालिकेने स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून ही इमारत आणि ही जिल्हा परिषदेची शिवतीर्थ इमारत ह्या दोन्ही इमारती अतिधोकादायक म्हणून जाहीर केल्या. आता अतिधोकादायक म्हणून जाहीर केल्यावर इथे बाहेर बोर्ड लावायला पाहिजे की ही इमारत अतिधोकादायक आहे, यामध्ये प्रवेश करणं निषिद्ध आहे किंवा आपल्या जबाबदारीवर प्रवेश करावा. हे शासन काहीच करत नाही. त्यामुळे मी गव्हर्नमेंटला पत्र लिहिले शासनाला की या अतिधोकादायक इमारतीमध्ये लहान मुलं आहेत, रुग्ण आहेत, डॉक्टर, नर्सेस, वॉर्डबॉय आणि जिल्ह्यातून एवढी लोक इथे येतात गोरगरीब. जर आज या येत्या अतिवृष्टीमध्ये काय दुर्घटना झाली तर काय करणार? दुर्घटना झाल्यावर शासन नुकसान भरपाई देतं मृतांना 5 लाख, 2 लाख, 3 लाख असं. म्हणजे जीव गेल्यावर त्या पैशांचा फायदा काय हो? हां, असं सगळं हा भ्रष्टाचार चालू आहे. आणि हे आता बघा, आता अधिवेशनामध्ये काहीतरी 150 कोटी आणि 68 लाख मंजूर झाले म्हणतात. 150 कोटी आणि 68 लाख मंजूर झाले, मग हा खर्च कसला चालू आहे? हा आपल्या डोळ्यासमोर दिसतो हा खर्च चालू आहे. हां, म्हणजे गव्हर्नमेंटचं चाललं आहे काय तेच समजत नाही. जर तुम्ही निधी मंजूर केला तर हे थांबवा ना, जे खर्च चालू आहे तो वायफळ.
पण आणि
ही जी इमारत आहे ती दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित केली पाहिजे. ज्या पद्धतीने जिल्हा परिषद आणि सामान्य रुग्णालय हे दोन्ही अतिधोकादायक म्हणून या ठिकाणी नमूद झालेले आहेत, तर आता सध्या काय कारभार आहे, जिल्हा परिषदेचा कारभार कुठं सुरू आहे आणि जिल्हा सामान्य रुग्णालयाची काय परिस्थिती आहे?
हां, तुम्हाला पहिले जिल्हा परिषद सांगतो. जिल्हा परिषदेची तत्कालीन CEOनी तात्काळ कुंटेबाग ही त्यांची स्वतःच्या मालकीची जागा होती जिल्हा परिषदेच्या, तिथे सगळी कार्यालयं स्थलांतरित केली. आता मला सांगा, ती कर्मचाऱ्यांचा जीव आणि हे रुग्णांचा जीव नाही का? ही इमारत पण पडायला आली. मुळात मी निवेदन का दिलेलं की प्रथम ह्या पावसाळ्यात इथले पेशंट जे आहेत गोरगरीब, त्यांना शिफ्ट करा कुठेतरी, की जेणेकरून काय दुर्घटना घडली तर त्यांचा जीव तर किमान वाचेल. तर शासन अजिबात काही बघत नाही. आता मी पत्र देऊन पण जवळजवळ 15-20 दिवस झाले. पत्र सगळ्यांना दिलेलं आहे, जे कलेक्टर, SP, तुमचे जिल्हा शल्यचिकित्सक, बांधकाम विभाग, एकानी पण साधी पोच मला दिलेली नाही की तुमचं पत्र मिळालं म्हणून.
सामाजिक कार्यकर्ते संजय सावंत यांनी याबाबत या ठिकाणी खेद व्यक्त केलेला आहे की कोणत्याही प्रकारची प्रशासन स्तरावरून उपाययोजना या ठिकाणी केली जात नाही. धोकादायक इमारती आहेत, मात्र रुग्ण इथं उपचार घेत आहेत. सामाजिक कार्यकर्ते आणि ॲडव्होकेट आहेत जे सातत्यानं आपल्या आदिवासी बांधव असतील किंवा इतर गोरगरीब जे श्रमजीवी वर्ग आहे त्या रुग्णांना या ठिकाणी घेऊन देखील अनेकदा येतात. काय परिस्थिती आहे, अनेक वर्षे हा प्रश्न प्रलंबित आहे, काय सांगाल?
कसं आहे की इथले आमचे राज्यकर्ते असतील इथले किंवा इथले जिल्हा परिषदेचे अधिकारी असतील किंवा जिल्हा नियोजनचे अधिकारी असतील, इथल्या अधिकाऱ्यांना फक्त नवीन बांधकाम करण्यापेक्षा जुन्या बांधकामाला दुरुस्त करण्यात सगळ्यात जास्त इंटरेस्ट आहे. पण विषय असा आहे, मग तुमचा अलिबाग रोहा रस्ता असो किंवा मुंबई गोवा हायवे असो, उमटे धरण असो किंवा ही जिल्हा रुग्णालयाच असो, आता जर अति धोकादायक म्हणून जाहीर शासनाने रितसर जर केले असेल तर त्यामध्ये आतमध्ये प्रवेश देतात कशाला? आणि मुळात जर आपल्याला जर वाटते की बाबा ही 5 वर्षांनी किंवा 2 वर्षांनी इमारत दुरुस्त करायला लागणार आहे, तर मग त्याचं शिफ्टिंग नियोजन नको करायला का? माणूस आता हा रस्ता खराब आहे म्हणून आपल्या गाड्या बरोबर बदलता, तुम्ही सगळं व्यवस्था बरोबर करता, मग सर्वसामान्य माणसाच्या जीवाशी हाल का करता? आता 150 कोटी आणि 150 कोटी 150 कोटी 68 लाखांचा निधी मंजूर शासनाने केलेला आहे, पण तो 150 कोटी 150 लाखांचा जो निधी मंजूर केलेला आहे, आता ऑक्टोबरमध्ये लागतील विधानसभेच्या निवडणुका, मग त्या निवडणुकांमध्ये ती परत लागेल आचारसंहिता, आचारसंहिता लागल्यानंतर मग त्या परत बांधकामांचं काय? म्हणजे आताचं अधिवेशन संपलं की येणारं परत पुढल्या अधिवेशनाचं नवीन सरकार आहे, नवीन सरकार कदाचित 200 कोटी जाहीर करेल, मग ते 200 कोटी जाहीर केल्यानंतर परत पुढं काय? शासनाकडं जागा भरपूर आहेत, त्याला पर्यायी एखादी जागा असणं गरजेचं आहे. समजा तौक्ते किंवा एखादं मोठं वादळ आलं आणि ही जर नादुरुस्त झालेली इमारत जर बसली तर त्यांचे गेलेले आतमधले जीव, जाणारे जीव, त्यांना कोण जबाबदार राहणार आहे? कोणी जबाबदारी घेणार आहे का? आता जे आतमध्ये जे चालू आहे त्यासाठी PWD affidavit देणार आहे का की ही बिल्डिंग पडणार नाही, पडली तर त्याची जबाबदारी आम्ही घेऊ? सगळ्यात घाणेरडा व्यवहार हा जिल्हा प्रशासनाचा आहे, ही वस्तुस्थिती आहे. ह्या हॉस्पिटलला जे डागडुजीमध्ये जेवढा खर्च झाला आहे त्याच्यात किमान 3 ते 4 हॉस्पिटलला नवीन बांधून झाली असती, ही वस्तुस्थिती आहे. परंतु इथल्या राजकारण्यांना आणि इथल्या अधिकाऱ्यांना ठेकेदार महत्त्वाचा आहे आणि त्याच्यात जी डागडुजी करण्यात जो काय मिळणारी मलई आहे त्याच्यात सगळ्यात जास्त स्वारस्य आहे. लोकांच्या जनतेशी घेणं देणं जेवढाशी काही घेणं देणं नाही आहे. आता निर्लज्जपणासारखा कळस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा हे 150 कोटी आणि 150 कोटी 68 150 कोटी 68 लाखांचा हा जो निधी आहे तो वापरात कधी येणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. कारण ऑक्टोबरपासून आता ऑगस्ट सप्टेंबरपासून आचारसंहिता लागणार आहेत. मग हे हॉस्पिटल दुसरं कुठे शिफ्ट करणार आहेत का किंवा नवीन हॉस्पिटल बांधण्यासाठी नियोजन आहे का? हा नियोजनाचा अभाव आहे, त्याचा सगळ्यात सर्वसामान्य माणसाला फटका बसतो. मी आपल्या माध्यमातून सांगण्याची विनंती करतो की बाबा रे, मागची उणी धुनी काढण्यापेक्षा लोकांचं आरोग्य सक्षम आरोग्य करणं तुमचं महत्त्वाचं आहे. नाहीतर बाहेरून डागडुजी चेहऱ्याला जसा मुलामा फाउंडेशन करतात तसंच हे फाउंडेशन आहे. आतल्या फाउंडेशनला काय तुम्ही रिन्युएशन करणार आहात का? नाही, करूच शकत नाही. हे अति धोकादायक झालेले आहे. तर माझी विनंती आहे की हॉस्पिटल ह्याला महत्त्वाचा आणि पहिली प्रायोरिटी देऊन हॉस्पिटल सुधारून लोकांचे आरोग्य तंदुरुस्त करणं हे शासनाबरोबर इथल्या राजकारण्यांचं काम आहे.
हे आपण बघू शकता की नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेतल्या. रायगड जिल्हा परिषद असेल किंवा जिल्हा सामान्य रुग्णालय असेल, याच्या इमारती ज्या आहेत त्या अति धोकादायक झालेल्या आहेत आणि या इमारतींचं सर्वात महत्त्वाची इमारत म्हणजे जिल्हा सामान्य रुग्णालय, ज्या ठिकाणी रुग्णांबरोबरच त्या ठिकाणी त्यांचे जे नातेवाईक येतात ते जीव मुठीत घेऊन या ठिकाणी बसतात, कारण की चारी बाजूंनी डागडुजी फक्त सुरू आहे, वरून मुलामा देण्याचं काम सुरू आहे, मात्र आतून ही इमारत अनेकदा अनेकदा स्लॅब कोसळून रुग्णांच्या जीविताला धोका देखील झाल्याची या ठिकाणी परिस्थिती पाहायला मिळते. त्यामुळं सरकारनं लवकरात लवकर आत्ता सध्या जी डागडुजी सुरू आहे ती डागडुजी न करता या ठिकाणचे जे रुग्ण आतमध्ये जे संपूर्ण जिल्ह्यातले रुग्ण या ठिकाणी उपचार घेतात त्यांना चांगल्या ठिकाणी स्थलांतरित करून इतर इमारतीमध्ये ते उपचार द्यावेत अशीच मागणी आता जोर धरताना दिसत आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.